नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील लवाळे, विठ्ठल कृषी सेवा केंद्र, शिरसाळा. तर आज आपल्याकडे प्रगतीशील शेतकरी मोह्याचे गौतम शिंदे व आमचे मित्र कान्नापूरचे बाळासाहेब टेलर देशमुख हे दोघे जणे लायलपूर या खरबुजाचं लागवड करीत आहेत. तर टेलर 2 एकरची लायलपूर या खरबुजाची लागवड करीत करीत आहेत व गौतम शिंदे हे 3 एकर लायलपूर खरबुजाची लागवड करीत आहेत. तर यांच्याकडे पहिला 3 एकरचा बॉबी खरबुजाचा प्लॉट आहे. तर यांचं एकदम पहिल्यापासून मल्चिंग पेपर तसेच बेसल डोस आणि जे काय ड्रिपला लागणारे खते, त्यांचं पूर्ण शेड्यूल ते विठ्ठल कृषी सेवा केंद्र या दुकानातून खरेदी करीत आहेत. तर आपण त्यांना विचारू की शिंदे साहेब, तुमचा पहिला किती एकरचा ह्याचा खरबुजाचा प्लॉट?
बॉबीचा 3 एकरचा खरबुजाचा प्लॉट आहे.
बर, आणि आता किती एकरचा करायला?
3 एकर.
आता 3 एकर लायलपूरची लागवड करायला.
लायलपूर, हा.
हा, बर बर ठीक आहे. आणि टेलर, तुम्ही किती एकरची करायला?
2 एकर.
2 एकरची, ठीक आहे.